नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जुलै सकाळचे 9 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या, कमदाबाद क्षेत्र मध्य प्रदेशच्या आता पूर्व भागांकडे सरकतंय. हवेचं जोर सारखी स्थिती थोडीशी विदर्भाच्या आसपासही पाहायला मिळते, त्यामुळे विदर्भात थोडासा पाऊस आता पुन्हा एकदा वाढण्याचा अंदाज आहे. जर आपण पाहिला सकाळ सॅटेलाईट इमेजमध्ये तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस येणारे ढग आहेत. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत की इकडे उत्तरेतील मध्य प्रदेश लागून असलेल्या भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग किंवा बऱ्यापैकी ढगाळ हवामान पाहायला मिळते. कोकण घाटातही ढगाळ हवामान आहे, मात्र मोठा पाऊस आता या ठिकाणचा ओसरलेला आहे. येत्या 24 तासातील जर पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये मध्यम ते जोरदार नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, तसेच इकडे वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ हलका मध्यम किंवा इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना हलका मध्यम पाऊस काही प्रमाणात पाहायला मिळेल. नाशिककडे सुद्धा हलक्या मध्यम पावसाची सरी उत्तर भागां किंवा पश्चिम भागांमध्ये राहतील. त्यानंतर घाटाच्या आसपास थोड्याशा मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. कोकणातही अशी स्थिती हलक्या किंवा थोड्या वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, लातूर हा मोठा भाग आहे. या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचित थोड्याशा हलक्या थेंब झाले किंवा हलक्या सरी झाल्या तर होतील. विशेष मोठा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.